श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. गुरुवारच्या दिवशी आपण तुळशीजवळ अनेक उपाय सेवा करत असतो. तर असाच एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो तुम्हाला तुमच्या कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, मराठी महिन्यामधला नववा महिना हा मार्गशीर्ष महिना सर्वश्रेष्ठ मानला जातो. महालक्ष्मीला समर्पित असलेल्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीचं व्रत केले जाते. जो व्यक्ती मनोभावे पूर्ण श्रद्धेने मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीचं व्रत नित्य नेमाने करतो त्याच्यावरती देवी लक्ष्मीची अखंड कृपा राहते. वर्षभर धनधान्याची, सुखसमृद्धीची कशाचीही कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे. यासोबतच महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये आपण अनेक सेवा उपाय देखील करत असतो. तुळस ही मांगल्याचे प्रतीक आहे. पुराणातील काही संदर्भानुसार ज्या घरामध्ये तुळस लावली जाते आणि नियमित तिचे पूजन केले जाते त्या घरात देवी लक्ष्मीची नेहमी कृपा असते अशी मान्यता आहे. तुळशी वृंदावनामुळे वातावरण पवित्र राहते. तुळशीमुळे नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकतेचा संचार होतो. तुळस असलेल्या घरातील व्यक्ती कमी आजारी पडतात असेही मानले जाते. प्रत्येक हिंदू घरातील कुटुंबामध्ये तुळस कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये आवर्जून लावली जाते. असं मानलं जातं की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्यास घरामध्ये सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा असं मानलं जातं की तुळशीचं रोप घरामध्ये ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. असं म्हटलं जातं की वनस्पतींना देखील मानवाप्रमाणे संवेदना असतात. हा गुण तुळशीच्याही अंगी असतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर त्याची जाणीव सर्वात अगोदर घरासमोरच्या तुळशीला होते. घरावर जर संकट येणार असेल तर काळजी घेऊनही तुळस ही बऱ्याचदा सुकून जाते. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीच्या पूजनाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. बऱ्याचदा आपण असे पाहतो की खूप कष्ट करूनही, मेहनत करूनही घरात म्हणावा तसा पैसा येत नाही, तो स्थिर राहत नाही, तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर पडतो. महिना अखेरीस घरामध्ये पैशांची टंचाई असते, कायम घरात आर्थिक अडचणी असतात, कर्जबाजारी झालेलो असतो, यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग आपल्याला सापडत नसतो. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात काही उपाय करून देवी लक्ष्मीला आपल्याला घरामध्ये स्थिर करायचं आहे. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तुळशीसमोर हा उपाय करायचा आहे. तर गुरुवारच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं, घर अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं. या दिवशी फरशी पुसू नये. त्यासोबतच आपल्याला आंघोळ करायची आहे, पण केस धुवायचे नाहीत. गुरुवारच्या दिवशी केस धुवू नयेत. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील व्रताची मांडणी करत असाल तर ती सकाळीच करावी. दिवसभर ही पूजा मांडणी ठेवावी. त्यानंतर आपल्याला तुळशीजवळ हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ यायचे आहे आणि हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस एकदा करायचा आहे. आता तुळशीजवळ हा उपाय करण्यासाठी एक ताट घ्या, ताटात कलश भरून पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं, धूप, दीप, त्यासोबतच नैवेद्य घ्या. आणि तुम्हाला जर धनविषयक काही समस्या असतील तर त्यासाठी आपल्याला ती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. ती म्हणजे 1 चमचा उसाचा रस तुळशीमध्ये अर्पण करायचा आहे. उसाचा रस नसेल तर तुम्ही 1 चमचा कच्चं दूध घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. सगळ्यात आधी तुळशीला जल अर्पण करायचं आहे. नंतर 1 चमचा उसाचा रस आपण घेतलेला आहे, ज्यामुळे आपल्या आर्थिक समस्या नष्ट होतील, धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर 1 चमचाभर उसाचा रस तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचा आहे. त्यासोबतच चिमूटभर हळद सुद्धा तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करत असते, त्यामुळे हळदीचा हा उपाय गुरुवारच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे उसाचा रस नसेल तर दर गुरुवारी आपण ज्याप्रमाणे कच्चं दूध तुळशी मातेला अर्पण करतो त्याप्रमाणे कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते दूध तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, धूप, दीप, अक्षता याने तुळशीचे पूजन करायचे आहे. सकाळी सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. तुळशी मातेला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. आता हा उपाय करून झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातली कथा वाचन ज्यावेळेस आपण करतो त्याआधी आणखी एक उपाय आपल्याला तुळशीजवळ करायचा आहे. तुळशीजवळ जायचं आहे. संध्याकाळच्या वेळेस आपण तुळशीला स्पर्श करत नाही, दुरूनच तुळशीला आपल्याला नमस्कार करायचा आहे. तिथे हळदीने किंवा तांदळाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप तुमच्याकडे नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीही हरकत नाही, पण त्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे 2 अख्ख्या लवंगा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. लवंगा टाकत असताना त्या तुटलेल्या नसाव्यात. लवंगाच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या धनविषयक ज्या समस्या असतील त्या दूर होतात. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण महिना आपण देवी लक्ष्मीची उपासना करत असतो. आपल्या आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी उसाचा 1 चमचा रस तुम्हाला तुळशीला अर्पण करायचा आहे. अजून तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.